प्रभूच्या नावाला धन्यवाद असो, परमेश्वराची स्तुती असो. प्रियजनांनो, बऱ्याच वेळेस मी प्रयत्न करत असतो की शाबात शाळेच्या धड्यावरती मनन चिंतन करावं, परंतु कधी कधी वेळ मिळत नाही. परंतु आज मी परत एकदा छोटासा वेळ काढलेला आहे आणि प्रयत्न करणार आहे की शाबात शाळेच्या धड्यांच्या वरती आपण मनन चिंतन करू, एक्स्ट्रा अधिक माहिती काहीतरी काढण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून परमेश्वराचा गौरव होईल आणि देव आपल्या बरोबर त्याद्वारे बोलेल. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. 12वा जो धडा आपण पाहणार आहोत किंवा शाबात शाळेचा धडा आपण पाहणार आहोत, त्या धड्याचं नाव इंग्लिशमध्ये असं आहे की गॉड is faithful, देव परमेश्वर विश्वसनीय आहे. आणि या धड्याचं जे सुवर्णवचन आहे ते सुवर्णवचन आपल्याला यहोशवाचं पुस्तक याचा 21वा अध्याय आणि 45वा वचन खूप सुंदर रीतीनं म्हणतं. ते असं म्हणतं, परमेश्वराने इस्रायल घराण्याला ज्या हिताच्या गोष्टी सांगितल्या होत्या त्यातली एकही निष्फळ झाली नाही, त्या सर्व सिद्धीस गेल्या. प्रत्येक गोष्ट सिद्धीस गेली. देवाच्या नावाला धन्यवाद असो याबद्दल. प्रियजनानो, यहोशवाचं पुस्तक आणि 21 अध्याय 45 वचन, परमेश्वराने आपल्या लोकांना दिलेल्या सर्व वचनांपैकी एकही वचन अयशस्वी झाले नाही असं आपल्याला सांगतं. किती सुंदर असं वचन आहे. आणि प्रियजनानो, या वचनाद्वारे देवाच्या विश्वासूपणाची घोषणा करण्यात आलेली आहे की देव किती विश्वासू आहे, परमेश्वर किती चांगला आहे. त्याने दिलेली प्रत्येक प्रतिज्ञा, शपथ किंवा वचन तो पूर्ण करतो आणि ते पूर्ण झालेलं आहे. कोणताही विलंब नाही, कोणतेही अपयश नाही, कोणतीही तडजोड नाही. देव जे वचन देतो ते पूर्ण करतो, ते पूर्ण करतो. जरी प्रवास लांब असला तरी त्याचे वचन कधीही व्यर्थ जात नाही. त्याच्यावर विश्वास ठेवा, कारण देव केवळ वचन देणाराच नाही तर तो वचन पूर्ण करणारा सुद्धा देव आहे. बायबलमध्ये केवळ एवढंच वचन असं सांगितलेलं नाही की देव वचन पूर्ण करत आहे. बायबलमध्ये अशी पुष्कळशी वचनं आहेत ज्या ठिकाणी परमेश्वर म्हणतो की मी वचन पूर्ण करणारा देव आहे. आणि देवाबद्दल सांगण्यात आलेलं आहे की देव वचन पूर्ण करणारा असा आहे, तो वचन सांगतो आणि विसरतो असं नाही. प्रियजनांनो, पहिले राजे 8वा अध्याय 56व्या वचनामध्ये जर आम्ही वाचलं तर त्या ठिकाणी याच सारखं सिमिलर वचन मिळतं. त्याने दिलेल्या सर्व चांगल्या किंवा प्रत्येक वचनांपैकी एकही वचन अपयश झाले नाही असं या वचनामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आम्ही पाहतो गणनाचं पुस्तक 23वा अध्याय 19 वचन असं सांगतं, देव मनुष्य नाही की त्याने खोटे बोलावे, त्याने सांगितले आहे, जे काही बोलला आहे तो ते पूर्ण करणार नाही काय, तो पूर्ण करेलच असं या वचनामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर यहोशवाचं पुस्तक पुढे जर आम्ही जाणार आहोत 23वा अध्याय आणि 14व्या वचनामध्ये म्हणण्यात आलेलं आहे की परमेश्वराने दिलेल्या सर्व चांगल्या गोष्टींपैकी एकही गोष्ट अपयशी झालेली नाही. किती सुंदर वचन आहे. प्रत्येक गोष्ट जो परमेश्वर देतो ते अपयशी होत नाही, ते पूर्ण होतं. तो परिपूर्ण देव आहे. Faithful God is a faithful आहे. परमेश्वर परिपूर्ण आहे आणि तो कधीही अपयशी, त्याची गोष्ट अपयशी ठरत नाही म्हणण्यात आलेला आहे. अनुवादचं पुस्तक त्याच प्रकारे आम्ही पाहतो की 7वा अध्याय आणि 9 वचन असं सांगत आहे, परमेश्वर तुमचा देव आहे, तो विश्वासू देव आहे जो किंवा तो परमेश्वर आपला करार नेहमी पाळतो. अशा प्रकारे हे वचन आपल्याला सांगतं. त्याचबरोबर स्तोत्रसंहिता 33 अध्याय 4 वचन आपल्याला सांगतं, कारण परमेश्वराचे वचन सरळ व सत्य आहे, तो आपल्या सर्व कामामध्ये विश्वासू आहे. विलापगीत 3 अध्याय 22-23 वचन असं सांगतं, तुझा विश्वासूपणा महान आहे. देवाचा विश्वासूपणा महान आहे. प्रियजनांनो, आम्ही पाहतो की इब्रीकरांस पत्र 10वा अध्याय 23वं वचन आपल्याला सांगतं, ज्याने म्हणजे परमेश्वराने वचन दिले आहे तो विश्वासू आहे आणि नक्कीच तो फेथफुल असल्यामुळं ते वचन तो पाळणार आहे, नक्कीच ते वचन तो परिपूर्ण करणार आहे. यशयाचं पुस्तक 55 अध्याय 11वं वचन सांगतं, माझे वचन माझ्याकडे रिकामे परत येणार नाही, तर मी जे इच्छितो किंवा जे म्हणलो ते पूर्ण करीन. Wow, God is a faithful, God is a faithful. देव विश्वसनीय आहे. किती वचनं अजून आहेत ज्या वचनांच्या मध्ये परमेश्वराबद्दल सांगण्यात आलेलं आहे की तो विश्वसनीय आहे. स्तोत्रसंहिता 89 अध्याय 34 वचन, मी माझा करार मोडणार नाही किंवा माझ्या ओठांनी किंवा माझ्या मुखाने उच्चारलेले जे शब्द आहेत ते कधीच बदलणार नाहीत. ही देवाची वचनं आहेत प्रियजनांनो. परमेश्वर विश्वसनीय आहे आणि परमेश्वर जे वचन देतो ते परिपूर्ण केल्याशिवाय राहत नाही. देवानं, परमेश्वरानं या ठिकाणी इस्रायल लोकांना वचनं दिली, ती परिपूर्ण केली म्हणण्यात आलेलं आहे. वचन 21 अध्याय यहोशू आणि 45 वचन असं सांगतं की ते सर्व ज्यांनी परमेश्वरानं वचनं दिली ती सर्व सिद्धीस गेली, सर्व काही सिद्धीस गेलं, जे काही सांगितलं ते सर्व सिद्धीस गेलं, कारण परमेश्वर विश्वासू आहे, विश्वसनीय आहे. The God is faithful. देवाने दिलेले एकही वचन अपूर्ण राहिलेले नाही. तो जे बोलतो ते पूर्ण करतो, कारण देव विश्वासू आहे. काळ बदलतो, परिस्थिती बदलते, पण देवाचे वचन कधीच अपयशी ठरत नाही. देवाचे प्रत्येक वचन यस किंवा होय असेच आहे, ते बदलत नाही. प्रियजनांनो, प्रवास वाट कठीण असली तरी देवाची प्रतिज्ञा, देवाचं वचन कधीच खोटं ठरत नाही. तो वचन देणारा आणि पूर्ण करणारा असा देव आहे. आपण थांबतो पण देव विसरत नाही. आपण डगमगतो पण देव विश्वासू राहतो. त्याचे एकही वचन रिकामी पडत नाही, खाली पडत नाही. देव जे वचन देतो ते केवळ आणि पूर्णपणे पूर्ण करतो.
असा महान आहे तुमचा आणि माझा स्वर्गीय परमेश्वर. प्रियजनांनो, यावेळी सुंदर धडा आहे. आपण त्याच्यातून बऱ्याच गोष्टी शिकणार आहोत. पुष्कळ गोष्टी शिकण्यासारख्या आहेत आणि फक्त शिकण्यासारख्याच नाही तर ध्यानात ठेवण्यासारख्या आहेत, त्या ठेवल्या पाहिजेत की देव फेथफुल, देव विश्वसनीय आहे. God is faithful. नवीन धड्याचा परिपूर्ण आनंद घ्या. रोज माझ्या संगती मी प्रयत्न करणार आहे रोज हा एक व्हिडिओ करून आपल्यासाठी टाकण्याचा, परंतु बघूया कसं कसं होतं. सांगायचं आणि करायचं नाही हे पण थोडंसं अवघड होऊन जातं. मी आज सहज बसलो होतो, काय पूर्णपणे तयार झालो नाही, काय नाही, आणि पाळकी वेशामध्ये न बसता सरळ मी बसलेलो आहे आणि सरळ तुमच्या संगती जे मला वाटलं ते मी तुमच्या संगती बोलत आहे. कृपा करून या धड्यांचा अभ्यास करा. खूप सुंदर धडे आहेत. नवीन तिमाही लवकरच येत आहे आणि नवीन तिमाहीमध्ये सुद्धा आपण नवीन विषयावरती विचार करणार आहोत. देव बाप तुम्हाला आशीर्वादित करो. प्रभूची कृपा तुमच्यावर असो. आजचा जो भाग आहे तो शाब्बाथ दुपारचा मी पाहिलेला आहे किंवा सांगितलेला आहे. उद्या संध्याकाळी रविवारचा भाग आपल्याला पाहायला मिळेल. देव बाप तुम्हाला आशीर्वादित करो. Keep watching my videos. Don't forget to watch, don't forget to share, don't forget to like. Thank you so much. May God bless you all.